नमस्कार, BAKHARLive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत रुपाली ठोंबरे पाटील आहेत. ताई, आपण विधान परिषदेच्या जे राज्यपालांची नियुक्ती असती त्याच्या संदर्भात एक फेसबुक पोस्ट केलेली आहे. ती फेसबुक पोस्ट सध्या खूप चर्चेत आहेत आणि एकूणच त्या फेसबुक पोस्टद्वारे तुम्ही कुठेतरी रुपाली चाकणकर यांना टार्गेट करताय असं त्यातून दिसून येतंय. काय सांगाल त्या फेसबुक पोस्टबद्दल?
मी कोणत्याही रुपाली चाकणकर यांना टार्गेट करत नाही. माझी जी आजची फेसबुक पोस्ट आहे ती माझ्या वरिष्ठ नेत्यांकडे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा असतील, आमचे प्रांत अध्यक्ष असतील, त्यांना जी मागणी केलेली आहे त्याची ती पोस्ट आहे. आता हा विषय सुरू झाला कुठून अचानकपणे, तर काल अचानकपणे तुमच्यासारख्या माध्यमातनं पोस्ट बातम्या आल्या, not post, बातम्या आल्या की राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आनंद परांजपे भाऊ, कांबळे म्हणून कोणतरी भाऊ आहेत आणि रुपाली चाकणकर यांची उमेदवारी निश्चित. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा लोकशाहीने चालणारा पक्ष आहे. इतरांना कुणाला न विचारता डायरेक्ट उमेदवारी डिक्लेअर केली कशी याची विचारणा मी माझ्या पक्षाकडे केली. तेव्हा मला पक्षाकडनं सांगण्यात आलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कोणतंही अधिकृत पत्र दिलेलं नाही किंवा अशी बातमी दिलेली नाही. तेव्हा लक्षात आलं की ही बातमी ज्यांना ज्यांच्या उमेदवारी अधोरेखित करायच्या आहेत त्यांनी त्या पेरलेल्या आहेत, त्यांची नावं येणाऱ्या काळामध्ये निश्चित होतील आणि त्या मी तुमच्या समोर जाहीर करेल. आता ज्यांना वाटतं की आम्हाला उमेदवारी मिळावी त्यांनीच ह्या बातम्या लावलेल्या असणार आहेत. आणि मी माझ्या पक्षाकडे मागणी केली आहे, ज्यांच्याकडं संविधानात्मक पद आहे ती एक व्यक्ती एक पद असा न्याय द्या, इतर महिलांना द्यावा. कारण का माननीय अजितदादांकडं अनेक महिला खंबीरपणे फक्त दादांमुळे त्यांच्यासोबत आलेल्या आहेत, त्या सक्षमपणे काम करतात आणि त्यांना सुद्धा न्याय देणं गरजेचं आहे. त्यामुळे रुपाली चाकणकर यांच्याकडं अनुषंगाकडे पाहिलं तर त्यांच्याकडे महिला आयोग आहे, मंत्रिपदाचा दर्जा आहे, महिला प्रदेशाध्यक्ष पद आहे, मग अजून किती पद? ठीक आहे, रुपाली चाकणकरांना त्यांनी आमदारकी मागणं ह्या लोकशाहीने त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, पण पक्षाने द्यावा का नाही द्यावा आम्ही त्यांना विचारणा करणं भाग आहे ना. आम्ही इच्छुक आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेले, आम्ही आमदारकी लढवलेले आहेत, आम्हाला ती संधी सुद्धा देणार नसेल तर मग हे अवघड आहे. हे माझ्या पक्षाकडे म्हणणं होतं. परंतु पक्षाने डायरेक्ट सांगितलं की तो काय आपला पक्षाशी त्याचा काही संबंध नाही, ती बातमी पक्षाने लावलेली नाही, त्यामुळे पक्षाला बोलण्याचा संबंधच येत नाही. राहिला विषय अजितदादा, माझ्यासारख्या लाडक्या बहिणीला मी इच्छुक आहे, वैशाली नागवडे ते इच्छुक आहे, सुरेखा ठाकरे इच्छुक आहेत, अमरावतीच्या विदर्भाच्या आहेत, त्याच्यानंतर दीपक मानकर भाऊ इच्छुक आहेत, सांस्कृतिकचे बाबा पाटील म्हणून आहेत ते इच्छुक आहेत, अजून कोणी इच्छुक असू शकतं, परंतु मला त्यांची नावं माहीत नाहीये. आमचा अधिकार किंवा आमची इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार कोणालाही हिरावता येणार नाही, अशा खोट्या आणि पेव बातम्या रेचून त्याला आमचा विरोध होता. मीही कसब्यामधनं निवडणूक लढायला इच्छुक आहे. मी 12 ते 17 निवडणूक लढून पालिकेत काम केलेलं आहे, शहर सुधारणाची चेअरमन म्हणून राहिलेली आहे. आम्हाला निवडणूक लढवताना तिकीट मागण्याचा जसा अधिकार आहे तसा जर विधान परिषदेवर संधी मिळत असेल तोही आमचा अधिकार आहे. एकाच व्यक्तीला तुम्ही सगळी जर पदं देणार असेल तर इतर महिलांनी करायचं काय? आणि अजितदादा आम्हाला न्याय देणार, माझ्यासारख्या लाडक्या बहिणीला नक्की न्याय देणार, कारण का माझी मागणी कायदेशीर आहे, मी कोणती बेकायदेशीर झालेले, त्यांच्याकडे कालच सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत की याच्या आधी सुद्धा या त्यांच्याकडे मागण्या गेलेल्या आहेत, पण तेव्हा तो पक्षाचा अंतर्गत विषय होता, त्याच्यामुळे तो माध्यमावर सांगण्याचा विषय आला नाही.
याबाबत अजित पवारांशी बोलणं झालंय?
आजचा विषय हा जेव्हा समोर आला की असं कोणीतरी पेव खोट्या बातम्या रस्ते टाकतायत, तर त्या आम्हीही पक्षाकडे ही मागणी केलेली आहे, हे मी पोस्ट करून सांगितलेलं आहे.
काय वाटतंय नेमकं कोण या बातम्या नेमकं पेरण्याचा प्रयत्न करतोय?
ज्यांना त्यांच्या उमेदवारी अधोरेखित करायचे, ज्याचा फायदा आहे तेच करणार, म्हणजे ह्या तिघांपैकी जे आहेत तेच करणारे आहेत, दुसऱ्यांना काय त्यांचा फायदा आहे. त्यामुळे निश्चित नाव काढल्यावर लक्षात येईल. एवढं ना एखाद्या नावाचं कोणी कुठली शिफारस मीडिया का लावू शकते, का लावेल पत्र पक्षाचं नसताना सुद्धा? आणि मग प्रश्नचिन्ह लावणे, मग अजून ठरलेलं नाही सांगणं, ह्याच गोष्टीला आमचा आक्षेप आहे ना की पक्षाने सांगितलं नाही तरी बातम्या लावल्यात. आम्ही पक्षाकडे विचारणा केली, आम्ही पक्षाला त्यांच्यासमोर निदर्शनास आणून दिलं, पक्षाने आम्हाला सांगितलं ते पक्षाने लावलेलं नाहीये, त्यामुळे आमचा विषय संपलेला आहे. आता मी स्वतः इच्छुक आहे, तुम्हाला सांगितलं, ठाकरे ताई आहेत, वैशाली ताई आहेत, मानकर, आम्ही आमची इच्छा व्यक्त बोलून दाखवलेली आहे, इतरही असतील ते दाखवतील. फक्त ते पद देत असताना किंवा ती निवड होत असताना पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीने होणार याची खात्री आहे आम्हाला. परंतु ज्यांच्याकडे ऑलरेडी मंत्रिपदाचा दर्जा आहे त्यांनाच संधी जर पक्ष देणार असेल आणि का देणार असेल हेही पक्षाने आम्हाला सांगावं. जर आम्हाला ती गोष्ट पटली तर मान्य, नाहीतर आमचा विरोध असेल एकाच व्यक्तीला अनेक पदं द्यायला.
तेच वारंवार का म्हणजे सतत चाकणकर यांचंच नाव का सारखं चर्चेत असतं या गटामध्ये?
कुठे चर्चेचे तुमच्यासारखेच माध्यम, तुमच्यासारखे म्हणजे आता तुम्ही माध्यमाचा भाग आहे, त्यांच्या सांगण्यानुसार का अजूनच्या सांगण्यानुसार स्वतः त्यांचंच नाव लावत असतील, जर पक्षाकडनं व्हेरीफाय करत नसतील तर त्याला पक्ष काही करू शकत नाही आणि आम्ही काही करू शकत नाही. बातमीदारांनी बातमीचं लावताना ती ऑथेंटिक लावणं गरजेचं होतं किंवा पक्षाकडनं त्याची माहिती घेऊन लावणं गरजेचं होतं. जर पक्षाने ती बातमी लावली असती तर आम्ही पक्षाला विचारलंच असतं ना की कशी तुम्ही डायरेक्टली कशी काय जाहीर केली.
उमेदवार निवडताना कोणते निकष लावायला हवेत पक्षाने, काय सांगाल त्याबद्दल?
राज्यपाल नियुक्त आमदारकीचा तरी निकष असे आहेत की कला, साहित्य, क्रीडा, त्याच्यानंतर सांस्कृतिक म्हणजे वकील, डॉक्टर, इंजिनियर, त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती राज्यपाल नियुक्त आमदार घेतात, जेणेकरून राजकारणामध्ये त्या तज्ज्ञ व्यक्तींचा फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यांची त्या सामाजिक कार्य वगैरे त्या दृष्टिकोनात ना ठीक आहे. आता पक्षातले काही लोक याच्यावर ते घेत असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीने घ्यावं अशी आम्ही दादांना मागणी आणि विनंती केलेली आहे आणि दादा ती मागणी आणि विनंती नक्की पूर्ण करतील. इतरही महिला आहेत, इतर महिलांना मिळू द्या. आणि जर चाकणकर त्यांना अधिकार आहे मागण्याचा आणि त्यांना हवंच हवं होतं तर महिला अध्यक्षपद आधी दुसऱ्यांकडे जायला पाहिजे होतं, आयोग दुसऱ्यांकडे जायला पाहिजे होतं. आम्हाला बोलण्याचा म्हणजे एक व्यक्ती एक पद बोलण्याची वेळ आली नसती.
एकूणच तुमचा पूर्णपणे जो रोष आहे किंवा टोल आहे तो डायरेक्ट चाकणकर यांच्यावर आहे?
चाकणकरांचा माझा बांधाला बांध नाही, माझा माझ्या पक्ष नेतृत्वाला मागणी आहे एक व्यक्ती एक पद हा निकष लावून आपल्या पक्षातील सर्व माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे.
काही वेळापूर्वी रुपाली चाकणकर यांना काही माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारला असता त्यांनी याबाबत असं सांगितलं आहे की मी अजून याची माहिती घेतली नाहीये, पण जो उमेदवार पात्रतेचा असेल त्याला ती उमेदवारी मिळेल असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतंय.
अभिनंदन आहे की त्या ताई असं बोलल्यात, तुमचंही अभिनंदन की तुम्ही ते वधवून घेतलं. जो त्याच्यासाठी पात्र आहे, जो लोकांमध्ये निवडून येतो, जो लोकांच्या ह्याच्यात कामं करून मोठा झालेला आहे, त्यालाच माननीय अजितदादा नक्की निवड करतील ही खात्री किंवा संधी देतील, मग ही खात्री आहे. आणि तसंच झालं पाहिजे, काम करणाऱ्या व्यक्तीला त्याची निवड झाली पाहिजे आणि ज्याच्याकडे एक पद ऑलरेडी आहे त्यांची निवड होता कामा नये, ही मागणी आम्ही अजितदादांकडे केलेली आहे.
नक्कीच आपण एकूणच पाहिलं की या होत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे मागणी केलेली आहे एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीचा जो नवीन सूत्र आहे तो अजित पवारांनी आपल्या पक्षामध्ये वापरावा, अवलंब करावा अशी मागणी रुपाली ठोंबरे पाटील यांनी केली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.